शेतकरी मित्रांनो, राम राम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वात ताजे कापसाचे बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, तुम्ही कापूस विकला की नाही नक्की कमेंट करा. तुमच्याकडे कापसाचे काय भाव चालू ते सुद्धा कमेंट करा. सुरुवात करतोय, तुम्हाला सर्व बाजार समितीचे ताजे आढावे सांगतो. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी प्रत्येक शेतकरी बांधवाने आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, कापसाचे भाव सांगण्यापूर्वी गोंदिया आणि चंद्रपूर जिल्ह्यातील म्हणजे एक महत्त्वाची, खूप महत्त्वाची बातमी जी शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची आहे. शेतकऱ्यांना मी त्या ठिकाणी एक विनम्र विनंती पण करतो की शेतात जाताना एकटे जाऊ नका, कारण बिबट्या आणि वाघाचे हल्ले खूप सुरू आहे. अशातच काय घडलं मित्रांनो, परवा दिवशी वाघ बिबट्याचा हैदोस झाला. 9 वर्षीय बालिका व गुराख्याचा घेतला जीव. कुठे घडली घटना थोडक्यात सांगतो. गोंदिया आणि चंद्रपूर जिल्ह्यात वाघ आणि बिबट्याचा हैदोस आणि यांनी घातला आहे. त्यामुळे गावकऱ्यामध्ये भीतीचे वातावरण पसरलेले आहे. मित्रांनो, वडिलासोबत शेतात गेलेल्या बालिकेवर दबा धरून बसलेल्या बिबट्याने हल्ला केल्याची घटना शनिवारी दिनांक 29 दुपारच्या सुमारास गोंदियाच्या तिरोडी तालुक्यातील इंदोरा निमगाव येथे घडली. बिबट्याच्या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या बालिकेला गोंदिया येथील एका खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला. तर दुसऱ्या घटनेमध्ये मित्रांनो, गुराख्यावर जंगलात दबा धरून असलेल्या वाघाचा हल्ला झाला. मित्रांनो, गाई गुराढोरं चारण्यासाठी गेलेले रमेश बोमनवार म्हणून या व्यक्तीवरती वाघाने हल्ला केला आणि या व्यक्तीचा सुद्धा या ठिकाणी जीव गेला. मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की शेतात जाताना शक्यतो एकटे जाऊ नका, ग्रुप करून जात जा. विशेषतः आपल्या आजूबाजूला गाणे वाजवत चला, गोंधळ करत चला, म्हणजे आवाज असला पाहिजे तेव्हा कुठेतरी बिबट्यावरती नियंत्रण असू शकतं. तर हे मला या व्हिडिओच्या माध्यमातून का सांगायचं आहे मध्येच का सगळ्यांनी आपल्या जीवाची काळजी घ्या, कारण जीवापेक्षा मोठं काहीच नाही. आता वळतोय मित्रांनो कापसाच्या बाजारभावाकडे. मित्रांनो, वरोरा येथे 7300 रुपये, वरोरा माटेली 7301 रुपये, वरोरा शेगाव 7300 रुपये, अमरावती 7250 रुपये, सावनेर येथे 6950 रुपये, समुद्रपूर 7300 रुपये, जालना 8060 रुपये. त्याचबरोबर मित्रांनो अकोला या ठिकाणी 8010 रुपये. त्याचबरोबर अकोला बोरगाव मंजू 7738 रुपये, सिंधी सेलू 7480 रुपये, त्याच्याबरोबर वरोरा शेगाव 7300 रुपये, पुलगाव 7455 रुपये, तर पाथर्डी येथे 6500 रुपये. तर अशा पद्धतीने वेगवेगळ्या ठिकाणी कापसाला बाजारभाव मिळताना दिसत आहे. तुमच्याकडे काय परिस्थिती कमेंट करा. माझे व्हिडिओ आवडत असल्यास नक्की जाताना लाईक करून घ्या. या सगळ्या परिस्थितीवरती व्यक्त होत चला. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.